दुसऱ्याचे पैसे घ्यायचे, मत मात्र अंनत गीते यांनाच द्यायचे, पन्नास खोके एकदम ओके, माजी आमदार पंडित पाटील यांची तुफान फटकेबाजी. रायगड लोकसभा मतदारसंघातून दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत अंनत गीते यांना खासदार करायचे आहे. गीते आणि आमच्याकडे पैसे नाहीत, त्यामुळे दुसऱ्याचे पैसे घ्यायचे आणि दिल्लीत खासदार म्हणून पाठवण्यासाठी अंनत गीते यांना मत द्यायचे असे आवाहन करत पन्नास खोके एकदम ओके असा टोला माजी आमदार पंडित पाटील यांनी लगावला आहे. रोहा तालुक्यातील कोलाड परिसरात विविध ठिकाणी उद्घाटन आणि भूमिपूजन केल्यानंतर पाले येथे झालेल्या सभेत माजी आमदार पंडित पाटील यांनी तुफान फटकेबाजी केली. मागच्या वेळी गीतेंनी मला पाडलं आणि स्वतःही पडले. राजकारणात जय पराजय होतच असतात, पराभव झाल्याशिवाय चुका दिसत नाहीत असं पंडित पाटील यावेळी म्हणाले.
पण गीते साहेबांकडे पैसे नाही ना आमच्याकडे पण पैसे नाही. पैसे दुसऱ्याचे घ्यायचे, पन्नास खोके एकदम ओके सगळ्यांनी, कारण लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष असणं आवश्यक आहे. आणि देशामध्ये बीजेपी जो पक्ष आहे ते इतर लोकांवरती आदर्श घोटाळ्याची चौकशी लावा, पण बीजेपीमध्ये गेल्यानंतर वॉशिंग मशीननी माणूस बाहेर होतो. आता प्रश्न पडला की जे एकशे पाच आमदार आहेत त्यांना हुतात्मा होयची वेळ आली, कारण हे तो माणूस बाहेरचा आला की तो खासदार होतो आणि तो पक्षासाठी काम करतो त्यांना संधी मिळत नाही. पण मी निश्चित सांगतो की गेल्या निवडणुकीच्या वेळेला गीते साहेबांना मी सांगितलं होतं, गीते साहेब तुम्ही मला पाडायला प्रयत्न करू नका, तुम्ही पण पडलात ना मी पण पडलो, दोघांच्या भानगडीत तिसऱ्याचा लाभ झाला. कारण गीते साहेबांना निसटता पराभव, काही दोन चार गोष्टी असतात, पण मी सांगतो राजकारणामध्ये जय पराजय होतच असतात. पराजय झाल्याशिवाय आपल्या पण आपल्या चुका लक्षात येत नाही, पण पराभव होऊन पण खचून न जाणारा नेता कसा असावा तर तो गीते साहेबासारखा असावा.
अंनत गीते केंद्रीय मंत्री होते, मात्र त्यांनी कधीही झगमगाट केला नाही. पोलिसांची एकच गाडी त्यांच्यासोबत असायची. आपल्या माणसांना भेटायला पोलीस कशाला हवेत असा सवाल पंडित पाटील यांनी यावेळी केला. भाजप चांगला पक्ष असता तर इतर पक्ष फोडायची वेळ त्यांच्यावर आली नसती असा टोलाही पंडित पाटील यांनी लगावला.
पण एवढ्या मतदारसंघामध्ये गाडींनी फिरणारा कुठला झगमगाट नाही, पोलिसांना त्रास नाही. माझ्या तर परमेश्वरचरणी प्रार्थना आहे की पुन्हा एकदा गीते साहेबांना केंद्रीय मंत्री म्हणून संधी मिळवून दे आणि रायगड जिल्ह्यातील नव्हे तर या मतदारसंघातील गरीब आणि कष्टकरी जनतेच्या सेवा करण्याची त्यांना संधी मिळेल. मी पुन्हा एकदा सांगतो की सगळ्या उपस्थित लोकांनी आज जर टी व्ही बघितला ह्याचा घोटाळा त्याचा घोटाळा, बबलू सय्यदला मग विचारायला लागते, नाही, घोटाळा काढायला कसं तुला काय बातमी दिली, त्याला पक्षाचा राजीनामा द्यायला लागला पदाचा. पंडित जवाहरलाल नेहरू यांचं योगदान फार मोठं देशासाठी आहे गीते साहेब. त्यावेळेला जी एस टी नव्हता, त्यावेळेला भिकारी देशाचा पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू होते. त्यांनी धरणं बांधली, त्यांनी विद्यापीठं निर्माण केली आणि गेलेल्या माणसाच्या विरुद्ध टीका करणं मला पटत नाही. आज मी सांगतो की आज जर बीजेपी हा चांगला पक्ष असता तर त्यांना इतर पक्ष फोडायची गरज नसती. पण मी
रायगड लोकसभा मतदारसंघातून दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत अनंत गीते यांना खासदार करायचे आहे. गीते आणि आमच्याकडे पैसे नाहीत, त्यामुळे दुसऱ्याचे पैसे घ्यायचे आणि दिल्लीत खासदार म्हणून पाठवण्यासाठी अनंत गीते यांनाच मत द्यायचे, असे आवाहन करत पन्नास खोके एकदम ओके असा टोला पंडित पाटील यांनी लगावला.
पण गीते साहेबांकडे पैसे नाही ना आमच्याकडे पण पैसे नाही. पैसे दुसऱ्याचे घ्यायचे, पन्नास खोके एकदम ओके सगळ्यांनी, कारण लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष असणं आवश्यक आहे. आणि देशामध्ये बीजेपी जो पक्ष आहे ते इतर लोकांवरती आदर्श घोटाळ्याची चौकशी लावा, पण बीजेपी मध्ये गेल्यानंतर वॉशिंग मशीननी माणूस बाहेर होतो. आता प्रश्न पडला.
माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते यांनी यावेळी बोलताना भाजपवर जोरदार हल्ला चढवला.
महाराष्ट्रामध्ये राजकारणानं इतकी नीच पातळी गाठली ती यापूर्वी कधीच गाठली नव्हती. आपल्यापैकी कुणाला तरी इतकं गलिच्छ नीच राजकारण यापूर्वी कधीतरी आपण पाहिलं होतं का? म्हणजे आता असं म्हणायची वेळ आली की ती काँग्रेस बरी होती, आले की नाही? आता तो विषय नाही आहे, त्यावर मला आता इथे फार भाष्य करायचं नाही. आणि म्हणून मग असं ज्या वेळेला झालं तेव्हा पण मी सांगितलं महाबळेला, महाबळे अस्थिर होऊ नका. विचारा महाबळेला, खांडेकरांना म्हटलं ज्या पक्षाशी तुमची नाळ जुळलेली आहे त्या पक्षाशीच इमान राखा, त्या पक्षासोबतच राहा. आणि म्हणून पंडित शेठ चिंता करण्याचं अजिबात कारण नाही आहे. किती जरी ते आनंद गीतेचे झाले तरी शेका पक्ष काही शिवराम महाबळे सोडणार नाही. आणि मी कधी तो आग्रह धरत नाही, धरला नाही, धरण्याची आवश्यकता नाही आहे. कारण ज्या दिवशी म्हणजे मी तर सहा वेळा खासदार झालोय, तुम्हाला ऐकायला आवडतंय म्हणून बोलतो, बोलू ना. ज्यावेळेला पहिल्यांदा मी खासदार झालो एकोणीसशे शहाण्णवला अकराव्या लोकसभेसाठी, आणि अकराव्या लोकसभेला खासदार झाल्यानंतर एक किस्सा तुम्हाला मी सांगतो. मी त्यावेळेला काँग्रेसचे गोविंदराव निकम यांचा पराभव केला आणि मी अकराव्या लोकसभेला खासदार निवडून आलो.
आणि मी सभागृहात ज्या वेळेला गेलो तेव्हा जाताना एक विचार माझ्या मनात आला. खरं म्हणजे हा विचार लोकप्रतिनिधीच्या मनामध्ये येणं आवश्यक आहे. आणि तो विचार हा माझ्या मनात आला की हा देश त्यावेळेला एकशे दहा कोटींचा देश होता, एकशे सहा एकशे सात कोटींची लोकसंख्या होती आपली. आणि या एकशे दहा कोटीच्या लोकसंख्येच्या या देशात त्या संसदेच्या सभागृहात बसायला किती जणांना भाग्य लाभतं? तर फक्त पाचशे बेचाळीस जणांना ते भाग्य लाभतं.
यावेळी माजी आमदार अनिल तटकरे आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Roha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.